शिरपूर येथील जानगीर महाराज संस्थान लेने को हरिनाम, देने को अन्नदान, तैरने को लीनता, डूबने को अभिमान या संत ओंकारगिरी बाबा यांच्या वचनास अनुसरून कायम भक्तांच्या कल्याणासाठी आणि सेवेसाठी तत्पर असते. आता श्री ओंकार कृपा शुभमंगल कार्यालय उभारण्याचा संकल्प केला आहे. संस्थातर्फे संत जानगीर महाराज यांच्या काळापासून तर आजपर्यंत सर्व लोक कल्याणकारी सामाजिक उपक्रम अंधश्रद्धेला छेद देत राबवले जातात. विविध प्रबोधनपर धार्मिक कार्यक्रम, पुण्यतिथी सोहळा, सोमवार गुरुवार विविध सप्ताह पारायण निमित्त वर्षभर अन्नदान, गाव स्वच्छता इत्यादी उपक्रमे नियमितपणे आजही सुरू आहे. तसेच शिरपूर येथे हिंदू मुस्लिम मोठ्या प्रमाणात वास्तव्यात आहे. त्यामध्येही प पू जानगीर महाराज यांच्या काळापासून आजपर्यंत धार्मिक एकताचा चांगल्या प्रकारे जोपासली जाते. संस्थांच्या धर्म सहिष्णुतेचा संदेश आजही सर्वांना परिचित आहे. त्याचबरोबर शिरपूर हे जैनाची काशी म्हणून सुद्धा संपूर्ण जगात प्रसिद्ध आहे. शिरपूर हे ग्रामीण भागात येत असून त्या त्याला जोडून बरीच खेडे आहेत. शिरपूर परिसरात बरेचसे कुटुंब हे मध्यमवर्गीय आहेत. शिरपूरच्या आजूबाजूला असलेल्या लोकांचा उदरनिर्वाह हा शेतीवर अवलंबून आहे. वाढत्या महागाईचा विचार करता सामान्य कुटुंबातील व्यक्तीला साधा कार्यक्रम जरी करायचा म्हटलं तर लाखो रुपये खर्च होतात आणि त्यामुळे त्याचे कंबरडे मोडते. काहींना तर व्याजाने सुद्धा पैसे काढावे लागतात. त्यामुळे त्यांचे आर्थिक नियोजन कोलमडते व मानसिक त्राससुद्धा होतो. त्या अनुषंगाने या सर्व बाबींचा विचार करून लोककल्याणकारी हेतूने संस्थानाचे मठाधिपती परमपूज्य महेशगीर बाबा यांनी सर्व भक्तांच्या आणि सेवाधारांच्या आग्रहास्तव श्री ओंकार कृपा शुभमंगल कार्यालय उभारण्याचा संकल्प हाती घेतला आहे. परिसरातील नागरिकांची गरज लक्षात घेऊन हल्ली वातावरणातील होत असलेले बदल पाहून सर्व नागरिकांना योग्य आर्थिक बजेटमध्ये आपले कुठलेही शुभप्रसंग, लग्न समारंभ इत्यादी कार्यक्रम पार पाडता यावेत या हेतूने संस्थानाचे मठाधिपती महेशगीर बाबा यांनी परमपूज्य ओंकारगिरी बाबा यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून परिसरातील नागरिकांना परवडेल आणि सोयीचे होईल या दृष्टीने जानगीर महाराज संस्थानाच्या कमानी जवळ भव्य असे ओंकार कृपा शुभमंगल कार्यालयाची निर्मिती करण्याचा संकल्प हाती घेतला आहे. त्या अनुषंगाने मंगल कार्यालयाच्या उभारणीसाठी आपला खारीचा वाटा असावा आणि भविष्यात सर्वांच्याच दृष्टीने फायद्याचे ठरणारे मंगल कार्यालय असणार म्हणून भक्तजन देणगीसुद्धा देत आहे. अजूनही ज्या भक्ताची देणगी देण्याची इच्छा असेल त्या भक्तांनी देणगी देऊन संस्थानाच्या या लोककल्याणकारी कार्यात सहभागी व्हावे असे आवाहन संस्थेच्या संस्थानाच्या वतीने करण्यात आले आहे.